omNamayShivay. आपण पाहत आहात OmsaiYatraCompany रुई आणि आज आपण जाणून घेणार आहोत भारतातले 12 पवित्र jyotirlinga, ज्यांचं स्मरण केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि शिवकृपा लाभते. नंबर 1 वर आहे Somnath jyotirlinga, Gujarat. 12 ज्योतिर्लिंगांमध्ये सर्वप्रथम उल्लेख येतो तो सोमनाथाचा. हे शिवालय अरबी समुद्रकिनारी वेरावळ जवळ वसलेलं आहे. पौराणिक कथेनुसार चंद्रदेवाने इथे भगवान शिवाची आराधना केली आणि श्रापमुक्त झाला. हे मंदिर अनेकदा परकीय आक्रमकांनी पाडलं, पण भक्तांनी पुन्हा पुन्हा ते उभारलं. आजही Somnath हे श्रद्धेचं प्रतीक आहे. 2 नंबरवर आहे Mallikarjun jyotirlinga, आंध्र प्रदेश, श्रीशैले. श्रीशैल पर्वतावर वसलेलं हे jyotirlinga दक्षिण Kashi म्हणूनही ओळखलं जातं. Shiv आणि पार्वती यांनी येथे आपले वास्तव्य केलं होतं अशी कथा आहे. हे एकमेव jyotirlinga आहे जे भक्तांसाठी आदिशक्ती आणि Shiv दोघांचंही स्थान मानलं जातं. 3 नंबरवर आहे Mahakaleshwar jyotirlinga, Ujjain, मध्य प्रदेश. कालावर नियंत्रण असलेला असा महाकाल याचं मंदिर Ujjain मध्ये स्थित आहे. हे एकमेव jyotirlinga आहे ज्याची पूजा भस्म आरतीने केली जाते. शिवजी इथे मृत्यूलोकावर नियंत्रण ठेवणारे आहेत असं मानलं जातं. 4 नंबरवर आहे Omkareshwar jyotirlinga, मध्य प्रदेश. नर्मदा नदीच्या बेटावर वसलेलं हे मंदिर ओम आकाराचं आहे, यामुळेच त्याला Omkareshwar म्हणतात. शिवाने वेदांचे रक्षण करण्यासाठी इथे प्रकट झालं असं मानलं जातं. 5 नंबरवर आहे Kedarnath jyotirlinga, उत्तराखंड. हिमालयाच्या उंच पर्वतांमध्ये वसलेलं Kedarnath मंदिर 12,000 फूट उंचीवर आहे. पांडवांनी आपले पाप धुवून टाकण्यासाठी इथे भगवान शिवाची आराधना केली. हे मंदिर सहसा फक्त उन्हाळ्यात उघडं असतं. 6 नंबरवर आहे Bhimashankar jyotirlinga, Maharashtra. सह्याद्री पर्वतांमध्ये पुण्याजवळ वसलेलं Bhimashankar हे Maharashtra तील jyotirlinga. भीम राक्षसाचा वध करून शिवाने इथे आपलं रूप प्रकट केलं. इथलं जंगल Bhimashankar अभयारण्य म्हणूनही प्रसिद्ध आहे.
7 नंबरवर आहे काशी विश्वेश्वर jyotirlinga, Varanasi, उत्तर प्रदेश. मोक्षनगरी Kashi मध्ये वसलेलं हे विश्वनाथ मंदिर शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र आहे. असं म्हणतात की Kashi ला स्वतः शिवांनी वासस्थळ बनवलं. ज्याला Kashi चा Shiv मिळतो त्याला पुनर्जन्म नाही असं मानलं जातं. 8 नंबरवर आहे Trimbakeshwar jyotirlinga, Nashik, Maharashtra. गोदावरी नदीच्या उगमाजवळ वसलेलं Trimbakeshwar मंदिरात शिवाचे तीन रूप एकत्र आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुह्यगिरी पर्वताच्या कुशीत वसलेलं हे मंदिर आत्मकल्याणाचा मार्ग दाखवतं. परळी Vaijnath jyotirlinga, परभणी, Maharashtra. मराठवाड्याच्या हृदयस्थानी असलेल्या परळी शहरात वसलेलं हे Vaijnath jyotirlinga परळी Vaijnath म्हणून प्रसिद्ध आहे. पौराणिक कथेनुसार रावणाने भगवान शिवाला आपले आराध्य दैवत मानून वैद्य रूपात इथे आराधना केली होती. शिवलिंगाच्या बाजूलाच पार्वती देवीचं मंदिर आहे आणि यामुळे इथे अर्धनारीश्वर रूप पूजलं जातं. हे मंदिर पांडव काळात बांधलं गेलं असल्याचंही सांगितलं जातं. 10 नंबरवर आहे Aundha Nagnath jyotirlinga, हिंगोली, Maharashtra. Aundha Nagnath मंदिर हे मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यात आहे आणि ते अत्यंत प्राचीन आहे. हे शिवालय हेमाडपंथी शैलीत बांधलेलं असून संत नामदेवांनी इथे तप केला. आणि हे नंबर आहे Rameshwaram jyotirlinga, तामिळनाडू. रामायणानुसार प्रभू रामाने लंकेवर आक्रमण करण्यापूर्वी शिवाची पूजा केली होती. या स्थळी सीतेने वाळूने शिवलिंग बनवलं होतं. हे शिवलिंग रामनाथ स्वामी म्हणून पूजलं जातं. नंबर आहे Ghrishneshwar jyotirlinga, Aundha, एलोरा, Maharashtra. हे शेवटचं आणि 12वं jyotirlinga आहे जे एलोरा लेण्यांच्या जवळ आहे. कृष्णा नावाच्या भक्तेने शिवाची निस्सीम भक्ती करून त्यांना प्रसन्न केलं आणि हे स्थान प्रकट झालं. ही होती भारतातील 12 पवित्र ज्योतिर्लिंगांची ओळख. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. शिवाची कृपा सदैव आपल्यावर राहो. ओम नमः शिवाय.
टूर पॅकेजच्या माहितीसाठी संपर्क करा OmsaiYatraCompany रुई, संजय बाबुराव मस्कले, राधेश्याम संजय मस्कले.
अनंत Shiv.